नमस्कार, sangeeta's lifestyle या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आज आपण इथे पाठीमागच्या गळ्याची डिझाईन पाहणार आहोत. तर पाठीमागचा भाग मी इथे मापे टाकून कटिंग करून घेतलेला आहे. 36 साईजचा ब्लाऊज आहे. तर इथे परत एकदा तुम्हाला दाखवते मापे टाकून. तर ब्लाऊजची पूर्ण उंची आहे 14 इंच, त्याच्यामध्ये 1 इंच घेऊन इथे मी 15 इंचावर माप टाकून घेतलेले आहे. आणि शोल्डर घेतलेली आहे 5 इंच आणि मुंड्यासाठी 5.5 इंच घेतलेले आहे. इथे आपल्याला छातीची माप टाकायचं आहे. तर इथे मी 9 इंच अधिक 2 इंच मार्जिनचे घेतले. कमर आहे 27 इंच, तर इथे मी 6.75 इंचावर माप टाकून घेतले. 1 इंच टक्ससाठी घ्यायचे आणि 2 इंच मार्जिनचे. इथे मी गळा रुंदी 2 इंच घेतलेली आहे आणि गळ्याच्या साईडला 0.25 इंच डाऊन करून घ्यायचे, म्हणजे शोल्डर उतरत नाही. इथे पाठीमागच्या गळ्याची माप टाकून घेते. गळ्याची रुंदी मी 3.5 इंच घेतलेली आहे. पाठीमागच्या गळ्याची जी उंची असेल त्याच्या 0.75 इंच जास्त घ्यायचे, म्हणजे पाठीमागच्या गळ्याची उंची येते. इथे आपल्याला डिझाईन बनवून घ्यायची आहे, तर मी आकार काढून घेते. ब्लाऊजची जी बॉर्डर आहे त्याच्यामध्ये आपल्याला डिझाईन बनवायची आहे. इथे गळ्याला गोलाकार देऊन घ्यायचा. इथे मी टक्स रुंदी 4.5 इंच घेतली आणि उंची 5 इंच. त्याच्यानंतर गळा कटिंग करून घ्यायचा. इथे मी कॅनव्हास पेपरवरती ठेवून गळ्याचा आकार काढून घेते. मुंड्याच्या साईडून मी खालच्या साईडला 3 इंचावर माप टाकून घेतलेले आहे. इथे मी कॅनव्हास पेपर अर्धा इंच जास्त ठेवलेला आहे. इथे 3 इंचावर माप टाकून घ्यायचे.
त्याच्यानंतर जी ब्लाऊजची बॉर्डर आहे ती याच्यावरती ठेवून घ्यायची. बॉर्डर इथे मी उलट्या साईडून ठेवून घेतलेली आहे. साईडून अर्धा इंच जास्त कापड राहील अशा पद्धतीने आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे. इथे पुढच्या साईडला बॉर्डर जॉईन करून घ्यायची, कमी पडते. इथे मी बॉर्डरवरती शिलाई करून घेतली आणि जे कॅनव्हास कटिंग करून घेतलेले आहे ते ठेवून घ्यायचे. दोन्ही साईडचे पार्ट आहे ते बराबर एकमेकाच्या समोर आले पाहिजेत अशा पद्धतीने चेक करायचे आणि ठेवून घ्यायचे. साईडून शिलाई करून घ्यायची. इथे कॅनव्हास पेपर इस्त्रीने प्रेस देखील करून घेऊ शकता. मी इथे शिलाई करून घेते. मुंड्याच्या साईडून जे एक्स्ट्रा कापड आहे ते कटिंग करून घ्यायचे. त्याच्यानंतर इथे जे पाठीमागचे अस्तर कटिंग करून घेतलेले आहे ते ठेवून घेतले ब्लाऊज पीसवरती. ब्लाऊज पीस खालच्या साईडचा सरळ बाजूने ठेवून घेतलेला आहे. पहिल्यांदा आपल्याला इथे गळ्यावरती शिलाई करून घ्यायची आहे. तर साईडून मी अस्तर ठेवून पिना लावून घेते. गळ्यावरती शिलाई करून घ्यायची. त्याच्यानंतर गळ्याच्या आतल्या साईडचे जे कापड आहे ते कटिंग करून घ्यायचे. गळ्याच्या आतल्या साईडून कट देऊन घ्यायचे म्हणजे गळा व्यवस्थित परतवतो.
अस्तर आतल्या साईडला परतवून घ्यायचे आणि गळ्यावरती वरच्या साईडहून शिलाई करून घ्यायची. इथे मी पूर्ण गळ्यावरती शिलाई करून घेतली. त्याच्यानंतर आतल्या साईडहून अस्तरवरती शिलाई करून घ्यायची आणि एक्स्ट्राचे जे साईडहून कापड आहे ते कटिंग करून घ्यायचे. इथे मी शिलाई करून साईडचा एक्स्ट्रा कापड कटिंग करून घेतला. इथे आपल्याला बॉर्डर जी तयार करून घेतलेली आहे ती ठेवून शिलाई करून घ्यायची आहे. तर मी इथे परत एकदा 3 इंचावर माप टाकून घेते. इथे मी खालच्या साईडचे गळा आहे त्याच्यावरती लेस लावून घेते. लेसवरती इथे मी डबल शिलाई देऊन घेतली. त्याच्यानंतर जी बॉर्डर तयार करून घेतलेली आहे ते ठेवून घ्यायची. इथे मी बॉर्डरच्या खालच्या साईडला अस्तर लावून घेते. अस्तर इथे मी वरच्या साईडहून ठेवून घेतलेले आहे, ज्या साईडला आपण बॉर्डर लावून घेतलेली आहे त्या साईडला. त्याच्यानंतर शिलाई करून घ्यायची आणि आतल्या साईडहून कट देऊन घ्यायचे. त्याच्यानंतर जे अस्तर आहे ते परतवून घ्यायचे आतल्या साईडहून आणि वरच्या साईडहून शिलाई करून घ्यायची.
इथे मुंड्याच्या साईडहून देखील शिलाई करून घ्यायची आहे. एक्स्ट्राचे जे अस्तर आहे ते कटिंग करून टाकायचे. इथे मी दोन्ही पार्ट तयार करून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर आपल्याला ब्लाऊज पीसवरती अशा प्रकारे ठेवून शिलाई करून घ्यायची आहे. दुसरी साईड देखील बॉर्डर ठेवून शिलाई करून घ्यायची आहे. एक्स्ट्राचे जे कापड आहे ते कटिंग करून घ्यायचे आणि मुंड्याच्या साईडहून शिलाई करून घ्यायची. साधी सिंपल डिझाईन आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन येत राहील. इथे मी टक्स मारून घेते. त्याच्यानंतर इथे पाठीमागच्या साईडला गळ्याला पाठीमागच्या साईडचे हुक बनवून घ्यायचे आहेत. त्याच्यासाठी मी जे ब्लाऊज पीसचा पाठीमागचा साईड आहे ती फोल्ड करून ठेवलेली आहे. व्यवस्थित फोल्ड करून घ्यायची आणि कटिंग करून घ्यायचे. इथे आपल्याला आय हुकची पट्टी लावून घ्यायची आहे. पहिल्यांदा उलट्या साईडून शिलाई करून घ्यायची, त्याच्यानंतर सरळ बाजूला परतवून घ्यायची आणि शिलाई करून घ्यायची आहे. डबल शिलाई देऊन घ्यायची. इथे मी हुकची पट्टी तयार करून घेते. पहिल्यांदा सरळ बाजूने शिलाई करून घ्यायची, त्याच्यानंतर दाबटीप देऊन घ्यायची आणि आतल्या उलट्या साईडला परतवून शिलाई करून घ्यायची आहे.
इथे पाठीमागच्या गळ्याची डिझाईन बनवून झालेली आहे, छान झालेली आहे डिझाईन, तुम्ही बघू.